पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा <laughs> thank yeah. you आम्ही पळयता चवथ म्हटल्यानंतर सगळ्यांगेर गणपती असतात लहान आकार पण हे चोडणकर घराण्यागेर अशी शंकर पार्वती काय हे वैशिष्ट्य काय आणि हा इतिहास सगळ्यांनी सगळ्या हा येऊन एक रिस्पेक्ट दार्दिक शुभेच्छा असा गणेश चतुर्थीचे आणि तसेच सगळे समस्त गोयकारांक गणेश चतुर्थीची हार्दिक शुभेच्छा खूप ते घडलेले म्हणजे दीडशे वर्षा पहिली घडलेले की पहिली जाणट्यांनी गणपती हाडून दौरलेला त्यांची ऐकत नसल्या कारणान त्यांच्यानी जाचे ना असे ठरले ते गणपती काढला आणि आपल्याच हेतून देवळात व्हरून दौलो लक्ष्मी रोहनाथाच्या माशेला आणि असे दीस वत सगळेच कडे गणेश चतुर्थी साजरी करतात आणि करता करता हे झाले म्हटलं आमकां अरे आम्ही फुकट दल्ला असं त्यांना जणट्यांक दिसले असता गणपती दुकाना पूजन करुना म्हणून काहीशा तेपान त्यांची ते इच्छा झाली की आम्ही गणपती पूजपच म्हणून ते कौल घेऊन माशालान गेले म्हणजे आपल्याच कडेन आणि थर कर्न प्रसादाचे दाखवले की तुमक आता पूजन करू मेळचे ना किया एकदा तुम्ही त्याचा एक हे केलं अवमान केल्या तो पूजन करू मेळचो ना की तुम आता आम्ही करचे तरी इच्छा असा तर त्यांच्या माता पितांचे पूजन करू तुमकां शकता म्हणून ते ह्याच्यापासून आमची जे चोडणकर कुटुंब एकू आमचे फुड्यान ते चंद्रकांत चोडणकर माझी मंत्री तेंचे घरिणे हे आणि आमचे एकूच घरिणे एकूच हे घरिण्यांक असे हे असा की हे ना गणपती ना मातशे गणपती काहीशा एकट्यान मातशे प्रयत्न सुद्धा केलो तेका मातशे खूप म्हणजे खूप हे झाले त्रास झाले म्हणून कोणीच अजून तर हे करू ना की आपण गणपती हाडून दवरतो आता फोर्सफुली सुद्धा कोण दवरी ना शिव पार्वतीचेच तेच आमचे गणपती असे समजून त्याचेच पूजन करतात आणि बारीक पोळ वाचत झाल्या आमच्या प्रसादान फक्त आयज हो दुसरं दिस असा तेतून गणपती पूजनांग हे असता नू आमचे आळू बी असता आमच्या पूजनांग असना mm. तिथला एक फरक आणि गौरी आणि जे आम्ही दाम बी असता पण ते माटोळे नाचता ना गौरीशी गौरी दवरता फक्त दाम चिड्ड आणि हे जे मालिसा पालो हा आम्ही दौरीना आता हे कितले दिस असता पाचच दिस, दिस। एका मग तो नैवेद्य बी कसे काय गणपतीक दाखवतात तो काय ना गणपतीक तुमचे अळणी घालता मोर्जे सगळीकडे अळणी असा परत पहिले दिसा तुम्ही नाल फोडता तर दुसरे दिसा पायसाक घालतात ते आमकां आमच्या हातून नाल फोडिना परत तुम्ही गणपती हे विसर्जनाक भायर काढता तेन्नाय तुम्ही नाल फोडून ते तीर्थ घालता ते आमकां ओके ते आणि नागपंचमी असता तुमची ना आधी खाट्यांनी नाक नागो हे नागोबा हे मातयेच न दोता पिठाचा करून पुजताले तो पिठाच हे नाग पुजलो भीतर गेली रांधा आणि हंगा येऊन नाक खाल्लो म्हणून आम्हाला नागपंचमी सुद्धा ना म्हणून आम्ही आयज पायस पातळ्या आणि हे आमचे पळे आयज हे ज्या पद्धतीने गणपतीकडे भजन कीर्तन जाता किंवा आरती जाता त्याच पद्धतीने हंगा जाता का वेगळे जाता सेम जाता फक्त आरत ही आता हा सुरुवात आणि आरत सेम जाता पण शिवशंभू श्री ओके थँक्यू